भीमा कोरेगाव व इंदू मिल आंदोलनातील आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याबाबत डॉक्टर प्रियंका रेड्डी हैदराबाद यांच्यावरील बलात्कार, हत्या व त्यानंतर दिनांक सहा डिसेंबर रोजी प्रकरणातील आरोपी यांच्यावर झालेला गोळीबार या सर्व प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करण्याबाबत भारतीय बौद्ध महासभाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष विजयकुमार चौरपगार, सरचिटणीस एन व्ही वालोंद्रे, कोषाध्यक्ष रवींद्र गेडाम, संघटक प्रकाश बोरकर, शहराध्यक्ष माया धोंडे व अन्य भारतीय बौद्ध महासभा सभासद उपस्थित होते.
एक जानेवारी दोन हजार अठराला महाराष्ट्रातील तमाम बहुजन मानवंदना देण्यासाठी भीमा कोरेगावला गेलेले होते. त्या ठिकाणी काही असे समाजकंटकांनी गुंड प्रवृत्तीने वाहनांची तोडफोड आणि दगडफेक केलेली होती. त्याची प्रतिक्रिया तीन जानेवारी दोन हजार अठराला महाराष्ट्रभर उमटली आणि या आंदोलनकर्त्यांवरती शासनाने, तत्कालीन शासनाने, त्यांच्या पोलिसांनी गुन्हे दाखल केलेले होते. ते गुन्हे मागं घ्या घेण्यात यावेत अशी मागणी भारतीय बौद्ध महासभेद्वारे राष्ट्रपती आणि मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आलेली आहे. दुसरं, इंदू मिल दोन हजार तेरामध्ये आनंदराज आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलेलं होतं. त्या आंदोलनकर्त्यावरती वरील गुन्हे मा मागे घ्यावेत अशी दुसरी मागणी केलेली आहे. तिसरी मागणी त्याच निवेदनामध्ये डॉक्टर प्रियंका रे रेड्डी या प्रकरणाची कसून चौ न्यायालयीन चौकशी केली पाहिजे, कारण हा सगळा प्रकार संशयास्पद आहे. सम समाज माध्यमातून जाहीर प्रसिद्धी जाहीर प्रसिद्ध झाल्यानंतर लोकांमध्ये तर्कवितर्क काढला जात आहेत आणि त्यामध्ये संशयाची वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळे त्याची न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे, ही आमची तिसरी मागणी आहे. दुसरं आमचं निवेदन असं आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीदिनी शासनाच्या शासकीय कार्यालयात, निमशासकीय कार्यालयात जयंती उत्सव साजरा, जयंतीचे कार्यक्रम करा असं परिपत्रक आहे, आदेश आहेत. तरीही सुटीचा गैरफायदा घेऊन अधिकारी कर्मचारी शासन तो शासन पातळीवर तो कार्यक्रम साजरा करत नाहीत. अशा कर्म कर्मचाऱ्यांना पायबंदी घालण्यासाठी त्यांना ते परिप शासकीय परिपत्रकाचे पायमल्ली करतात. अशा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवरती विभागीय चौकशी करण्यात यावी अशी आमची दुसरी मागणी आहे. आणि त्याचबरोबर त्याच मागणीमध्ये सहा डिसेंबरला बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनी सर्व शासकीय निमशासकीय कार्यक्रमातून त्यांना अभिवादन करण्याचा कार्यक्रम घेण्यात यावा. त्या संबंधाने कुठलेही आदेश शासनाचे अद्यापपर्यंत नाहीत. महाराष्ट्रातल्या थोरामोरा थोर थोर लहान थोरांच्या जयंती पुन्हा त्याच्या महाराष्ट्र शासन साजरा करते, परंतु बाबासाहेब भारत भारतीय संविधानाच्या निर्मात्याची जयंती सा आपलं महानिर्वाणपण दिन कसा साजरा होत नाही याचा आश्चर्य आहे. अशा प्रकारचं निवेदन आम्ही मुख्यमंत्री, राज्यपाल आणि मुख्य सचिव यांना जिल्हाधिकाऱ्यामार्फत दिलेलं आहे. त्यांनी माननीय निवासी उपजिल्हाधिकारी यांनी ते निवेदन.
Vidarbha news bureau, Amravati.